नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत अशी shankarpali. विशेष म्हणजे आपण shankarpali करताना ना कडकडीत तुपाचं मोहन करणार आहोत ना पाणी गरम करणार आहोत. फक्त घेतलेली सगळी साहित्य हाताने मिक्स करायची आणि मग मस्त खुसखुशीत अशी shankarpali तयार. आपल्या चॅनलवर दिवाळी फराळानिमित्ताने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भांड्यामध्ये 1.25 कप पिठी साखर घेतलेली आहे. कप वरपर्यंत भरून घेतला म्हणजे साखर बरोबर 1.25 कप होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता, पण मला shankarpali थोडीशी गोडसरच आवडते म्हणून मी 1.25 कप साखर घातलेली आहे. बघा, याच मी 250 mlच्या कपने सगळी साहित्य मोजून घेतलेले आहेत. इथं मी अर्धा कपपेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे आणि पाव कपपेक्षा थोडंसं जास्ती आहे. हे पाणी आपण यात घालूया म्हणजे साखर पूर्ण विरघळली जाईल. पाणी घालताना आधी कमीच घालायचं, आधीच खूप जास्त पाणी घातलं म्हणजे मग आपल्याला पूर्ण शंकरपाळीचं मिश्रण घट्ट होईपर्यंत जास्तीचा मैदा त्यामध्ये घालावा लागतो आणि मग साखरेचं प्रमाण कमी होतं आणि shankarpali खाताना अगोड लागते, म्हणून आधीच पाणी कमी घालायचं. अगदीच जर जास्ती मिश्रण घट्ट वाटत असेल तर एखादा चमचा आपण नंतर पाणी घालू शकतो. त्यानंतर इथं मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. बघा, तूप अगदी घट्ट नाही आहे किंवा अगदी पातळ देखील नाही आहे. तुपाचं प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं आहे. जर तूप जास्ती झालं तर मग आपली shankarpali तेलात विरघळू शकते. बघा, पातळसर असं तूप आहे. जर तूप यापेक्षा घट्ट असेल तर तुम्ही अर्धा कपपेक्षा कमी तूप घ्यायचं आहे किंवा ते तूप आधी पातळ करून घ्यायचं आणि मग गार करून ते यामध्ये घालायचं आहे. घट्ट तूप घेतलं म्हणजे तूप जास्ती होतं, मग आपल्या shankarpalya देखील तेलकट होतात आणि तेलात त्या विरघळू शकतात. आता आपण ही सगळी साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया. तुपाचं प्रमाण 1-2 चमचे थोडं कमी झालं तरीही चालेल, पण जास्ती होता कामा नये. स्वादासाठी 2 चिमूट मीठ घालायचं. गोड पदार्थात मीठ घातलं म्हणजे त्याची चव अजून वाढते. अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची आहे आणि आता आपण पुन्हा ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. आता त्यानंतर इथं मी 4 कप मैदा घेतलेला आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर अर्धा किलो मैदा आहे. 4 कप मैदा, 1.25 कप साखर, अर्धा कप साजूक तूप आणि अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी पाणी घेऊन आपण हे सगळं मिश्रण तयार करणार आहोत. आता आपण हाताने पीठ यामध्ये मिक्स करूया आणि पीठ आपल्याला रगडून मळायचं नाही आहे, फक्त आपण ते एकत्र करून घेणार आहोत. आधी जरी तुम्हाला ते पीठ घट्टसर जाणवत असेल तरीही आपण यात साखर घातलेली आहे. जसं आपण पीठ मळत जातो तसं ते थोडंसं सैलसर वाटायला लागतं, म्हणून घट्ट वाटलं तर लगेच पाणी घालायचं नाही आहे.
आपण घेतलेल्या सगळ्या साहित्याच्या प्रमाणामध्ये बघा तयार केलेलं शंकरपाळीचं हे मिश्रण अजून थोडंसं सैलसर आहे. यात आपल्याला अजून मैदा घालावा लागेल. पाव कप मैदा मी पुन्हा यामध्ये घालते आणि आता पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. बघा, आधी जरी आपण पाणी कमी घातलं होतं तरी आपल्याला जास्तीचा मैदा घालावा लागलेला आहे. जर पूर्ण अर्धा कप पाणी घातलं असतं तर 1 ते 1.5 कप तरी अजून मैदा यामध्ये घालावा लागतो आणि मग shankarpali अगोड लागते. अजून पाव कप यामध्ये मैदा घालून बघा मी शंकरपाळीचं मिश्रण असं तयार केलेलं आहे. खूप हाताने दाबून घट्ट पीठ मळायचं नाही आहे, फक्त आपण ते एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण यावर फक्त 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि मग शंकरपाळ्या करूया. 10 मिनिटांनंतर झाकण काढूया आणि बघा आपलं पीठ व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. आधीपेक्षा घट्ट पण झालं आहे आणि मस्त असं आपलं पीठ तयार आहे. तुम्ही आता जर पीठ बघाल तर आतून बघा अगदी मस्त खुसखुशीत असं आपलं पीठ आहे, अगदी लेयर्स पडल्यासारखं. आपलं आता हे शंकरपाळीचं पीठ तयार आहे. आपण शंकरपाळ्या लाटून घेऊया. तयार मिश्रणाचा असा एक गोळा घ्यायचा आणि तो हातानेच असा एकसारखा करून घ्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने करते. इथं मी लाटणं पोळपाट घेतला आणि आता आपण तयार करून घेतलेलं पीठ इथं घ्यायचं आहे आणि आपण याची पोळी लाटून घेऊया. पोळपाटला पीठ लावायची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण यामध्ये पुरेसं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे पीठ पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. बघा, आधी आपण ही पातळ पोळी लाटून घ्यायची. साईडने चिरा पडतात कारण आपण यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं आहे. आपण shankarpali कट करून घेणार आहोत, चिरा पडल्या हरकत नाही. आता आपण ही पोळी अशी मध्ये दुमडून घेऊया. या बाजूने पण दुमडायची, म्हणजे शंकरपाळ्यांना छान लेयर्स येतात. तुम्हाला असं नसेल करायचं तर डायरेक्ट जाडसर पोळी लाटायची आणि शंकरपाळ्या करून घ्यायच्या, तरीही शंकरपाळ्या खुसखुशीतच होतात. चौकोनी आकारामध्ये पोळी दुमडून घेतले आणि आता आपण हलक्या हाताने पुन्हा याची पोळी लाटून घ्यायची आहे. shankarpali जशी तुम्हाला जाड पातळ आवडत असेल त्यानुसार आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. मी थोडीशी पातळसरच ठेवणार आहे, मला खूप जास्ती जाडसर शंकरपाळ्या आवडत नाहीत. इथं मी पिझ्झा कटर घेतला आहे आणि आता आपण चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. तुम्ही सुरीने कट केल्या तरीही चालतील. जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि आपल्याला जशा लहान मोठ्या शंकरपाळ्या आवडत असतील किंवा ज्या आकारामध्ये आवडत असतील त्यानुसार आपण शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, मी आडव्या आणि उभ्या अशा पद्धतीने शंकरपाळ्या कट केल्या आहेत, छान चौकोनी आकारामध्ये. आता आपण शंकरपाळ्या काढून घेऊया. बघा, मी शंकरपाळीची इतकी जाडी ठेवलेली आहे. आताच आतून अगदी छान अशा लेयर्स आलेल्या आहेत. तळल्यानंतर shankarpali फुलून दुप्पट होईल. आता आपण शंकरपाळ्या मोकळ्या करून घेऊया. राहिलेल्या पिठाच्या पण अशाच शंकरपाळ्या करून घेऊया आणि मग तळूया. शंकरपाळ्या आता लाटून झाल्यानंतर एकावर एक ठेवल्या तरीही चालतील, त्या अजिबात चिकटत नाहीत.
इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. पिठाचा लहानसा गोळा घालायचा. बघा, तेलात घातल्यानंतर असे बुडबुडे आले पाहिजेत, याचा अर्थ आपलं तेल मध्यम गरम झालेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे. आणि आता आपण तेलात मावतील एवढ्या यात शंकरपाळ्या घालायच्या आहेत. खूप जास्त शंकरपाळ्या आधीच घालायच्या नाही आहेत, कारण शंकरपाळ्या फुलून दुप्पट होतात, त्यामुळे मग आतमध्ये जागा कमी होते आणि मग त्या व्यवस्थित शेकल्या जात नाहीत. शिवाय तेलाचं टेम्परेचर पण कमी होतं आणि मग शंकरपाळ्या तेलकट होतात. शंकरपाळ्या तेलात घातल्यानंतर लगेचच टच करायचं नाही आहे, त्या थोड्याशा सेट होऊ द्या आणि मगच झाऱ्याने आपण वरखाली करायच्या आहेत. साधारण 1.5 ते 2 मिनिटांनंतर पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने अलगद शंकरपाळ्या वरखाली करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सर्व बाजूनी छान एकसारख्या रंगावर तळल्या जातील. लक्षात घ्या, सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, तरच आपल्या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत बनतील. थोड्या थोड्या वेळाने झाऱ्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान एकसारखा सोनेरी रंग येईल. 4-5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना हलका रंग आलेला आहे. अजून 2 मिनिटं आपण शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला हवा तशा रंगावर त्या तळल्या जातील. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना मस्त सोनेरी रंग आलेला आहे. सर्व बाजूने एकसारख्या रंगावर तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या काढून घेऊया. शंकरपाळ्या तेलात असताना त्या झाऱ्याला मऊच जाणवतात, म्हणून आपण खूप जास्त वेळ तळायच्या नाही आहेत. शंकरपाळ्या तेलातून काढल्यानंतर त्यातली कुकिंग प्रोसेस चालूच असते, मग अजून शंकरपाळ्यांना गडद रंग येतो. शंकरपाळ्या पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हव्या तशा मस्त खुसखुशीत होतात. बघा, आता आपण या तेलातून काढून घेऊया. अशा जाळीदार झाऱ्यावर काढून घ्यायच्या, म्हणजे जास्तीचं तेल निथळलं जातं. बघा, सगळ्या शंकरपाळ्या तेलातून काढल्या तरी अजिबातच आपल्या तेलामध्ये गाळ शिल्लक राहिलेला नाही आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या कुस्करलेल्या नाही आहेत. मस्त अशा शंकरपाळ्या तळून झाल्यात. अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊया. दुसऱ्या वेळच्या शंकरपाळ्या घालताना तेल पुरेसं गरम असतं, मग तुम्ही थोड्या जास्त शंकरपाळ्या घातल्या तरीही चालतील. थोड्या थोड्या वेळाने आपण अशा शंकरपाळ्या वरखाली करत राहायचं आहे. चुकून एखाद्या वेळेस तुम्ही केलेल्या शंकरपाळ्या तेलात विरघळत असतील तर घाबरून जाण्याचं अजिबातच कारण नाही. शंकरपाळ्यांच्या पिठामध्ये आपण अजून थोडासा मैदा घालून पीठ मळून घ्यायचं, म्हणजे मग शंकरपाळ्या तेलात अजिबात विरघळणार नाहीत. दुसऱ्या वेळच्या शंकरपाळ्या पण तळून झाल्या आहेत. बघा, मस्त एकसारख्या रंगावर तळल्या गेल्या आहेत आणि छान खुसखुशीत झालेल्या आहेत. तयार शंकरपाळ्या इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या तळून झाल्यानंतर त्या पूर्ण गार करून घ्यायच्या आहेत आणि मगच हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना कसे मस्त लेयर्स आलेले आहेत. शंकरपाळ्या लाटताना मी खूप जास्त जाड लाटलेल्या नव्हत्या, त्याच प्रमाणात आपल्या शंकरपाळ्या फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला जर जाडसर आवडत असतील तर तुम्ही अजून थोड्या जाड लाटून नंतर त्या तळू शकता.
मी तुम्हाला एक shankarpali तोडून पण दाखवते. बघा किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. अगदी व्यवस्थित चुरा होत आहे. आतून पण मस्त लेयर्स आलेल्या आहेत. अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या छान खुसखुशीत झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने या shankarpalya तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.